सलगरे नगरीत भक्तिभावात पंचावन्न फुटी हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची सुरुवात. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव, वैदिक मंत्रोच्चार आणि दैवी वातावरणात पंचावन्न फुटांचा भव्य दिव्य आणि मनमोहक हनुमान मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची सुरुवात झाली आहे. शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर पासून ते मंगळवार दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत हा सोहळा संपन्न होत आहे. शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर रोजीच्या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी मंडप प्रवेश, गंगापूजन, गणपती स्वस्ती पुण्याह वाचन, अखंड दीप आराधना, नवग्रह मंडळ आणि वास्तुमंडल पूजनाने झाली. जगद्गुरू पंचाचार्य यांच्या उपस्थितीत पंचकलश पूजनानंतर सकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सायंकाळी गणपती अग्निप्रतिष्ठापना, लक्ष्मी गणेश हवन तसेच हनुमान चालिसाचे सामुदायिक पठण झाले. या सोहळ्यात धार्मिकतेसोबतच सांस्कृतिक रंगही खुलला असून रात्री धनगरी ओव्यांचा विशेष कार्यक्रम झाला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व भक्तांना महाप्रसादाचा लाभ मिळाला. हा सोहळा महादेव मंदिराजवळ जानराववाडी रोड, सलगरे येथे पार पडत असून परिसर भक्तिभावाने आणि दिव्यतेने उजळून निघाला आहे. स्थानिक ग्रामस्थ, श्रद्धाळू भक्त आणि संत मंडळींच्या उपस्थितीने या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला धार्मिक उत्सवाचे स्वरूप प्राप्त झाले आहे.